राजस्थानच्या अलवर जिल्ह्यातील अरावली पर्वतरांगेच्या पायथ्याला असलेला भानगड किल्ला भारतातील सर्वात भुताटकी जागांपैकी एक मानला जातो. दिवसा शांत आणि ऐतिहासिक वाटणारा हा किल्ला सूर्यास्तानंतर मात्र जगात प्रवेश करतो, जिथे भीती आणि रहस्य यांचा गडद अंधार पसरलेला असतो. अनेक वर्षापासून लोकांमध्ये या किल्ल्याबद्दल भयानक कथा प्रचलित आहेत. लोक सांगतात, सोळाव्या शतकात बांधलेला हा किल्ला. भानगड किल्ल्याच्या इतिहासात राणी रत्नावतीचे नाव अत्यंत प्रसिद्ध आहे. तिच्या सौंदर्याची कीर्ती दूरदूरपर्यंत पसरली होती आणि अनेक राजे तिच्या हातासाठी प्रस्ताव पाठवत असत. तिच्या सौंदर्यावर मोहित झालेल्या एका तांत्रिकाने तिला आपल्या जादूने वश करण्याचा कट रचला. एके दिवशी राणीची दासी बाजारातून अत्तराची बाटली घेऊन जात असताना सिंगियाने त्या अत्तरावर काळी जादू केली. अत्तराच्या बाटलीत काहीतरी असल्याचा राणीला संशय आला. तिने तो अत्तर एका मोठ्या दगडावर फेकला. अत्तराचा स्पर्श होताच तो दगड आपोआप घसरत जाऊन त्या तांत्रिकाच्या अंगावर जाऊन पडला, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मरण्यापूर्वी सिंगियाने भानगड किल्ल्याला आणि तिथल्या लोकांना शाप दिला की हा किल्ला कधीही आबाद होणार नाही आणि इथल्या लोकांचा अंत दुःखातच होईल. तांत्रिक सिंगियाच्या मृत्यूनंतर त्याने दिलेला शाप भानगडवर दाटून आला. या शापामुळे भानगड किल्ल्यात नकारात्मक ऊर्जा पसरली. या घटनेनंतर भानगड आणि अजबगड यांच्यात एक भयंकर युद्ध झाले. या युद्धात राणी रत्नावतीसह भानगड किल्ल्यातील बहुतांश नागरिक मारले गेले. या युद्धामुळे किल्ला पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आणि असे मानले जाते की तेथील आत्मा आजही भटकत आहेत. या घटनांनंतर भानगड आणि त्याच्या आजूबाजूचं गाव ओसाड झालं. अनेक वर्षानंतर गौरव आणि त्याचे तीन मित्र संकेत, सायली आणि विक्रम यांनी भानगड किल्ल्याच्या रहस्याचा शोध घेण्याचा निर्णय घेतला.
गौरवला भूताखेतांच्या गोष्टीमध्ये खूप रस होता आणि त्याला या शापित किल्ल्याची सत्यता जाणून घ्यायची होती. इतर तिघेही त्याच्या उत्साहाला साथ देत होते, पण त्यांच्या मनात एक अज्ञात भीती दडलेली होती. सकाळच्या वेळी हे चौघे भानगडला पोहोचले. किल्ल्याची भव्यता आणि पडझड झालेले बांधकाम पाहून त्यांना इतिहासाची झलक दिसली. पण जसा जसा सूर्य मावळू लागला, तसे तसे वातावरणात एक विचित्र बदल जाणवू लागला. शांतता अधिक गडद झाली आणि हवेत एक थंडगार स्पर्श जाणवला. सूर्यास्तानंतर किल्ल्याच्या बाहेर असलेल्या बोर्डवर स्पष्टपणे लिहिले होते, सूर्यास्तानंतर येथे थांबण्यास मनाई आहे. पण गौरव आणि त्याच्या मित्रांनी आतमध्येच थांबण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एका जुन्या आणि अर्धवट तुटलेल्या महालात आश्रय घेतला. रात्रीचे बारा वाजले आणि शांतता भंग पावली. त्यांना हळूहळू काही अस्पष्ट आवाज ऐकू येऊ लागले, जसे कोणीतरी जवळून चालत आहे. पण बाहेर कोणीच दिसत नव्हते. सायली घाबरली आणि तिने गौरवला परत चालण्याची विनंती केली. पण गौरव आपल्या कुतूहलापोटी हट्ट धरून बसला. अचानक विक्रमला एका पडक्या खोलीतून कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज ऐकू आला. त्याने बाकीच्यांना सांगितले आणि ते सर्वजण त्या दिशेने हळूहळू गेले. खोली पूर्णपणे अंधारात बुडालेली होती. त्यांनी आपले मोबाईलचे टॉर्च चालू केले, पण त्यांना तिथे कोणीच दिसले नाही. मात्र त्या अंधारात त्यांना एक थंडगार आणि भयान हवा जाणवली, जणू काही अदृश्य शक्ती तिथे वास करत होती. संकेतला एका क्षणासाठी एका स्त्रीची अस्पष्ट आकृती दिसल्यासारखी वाटली, जी एका भिंतीतून दुसरीकडे गेली. त्याने घाबरून गौरवचा हात पकडला, पण तोपर्यंत ती आकृती गायब झाली होती. बाकीच्यांना मात्र काही दिसले नाही. त्यामुळे त्यांनी संकेतची समजूत काढली की त्याला भास झाला असेल. पण काही वेळात त्या चौघांनाही एकाच वेळी एक तीव्र आणि वेदनादायक किंकाळी ऐकू आली. तो आवाज इतका भयानक होता की त्यांचे हृदय क्षणभर थांबल्यासारखे झाले. आवाज कुठून आला हे त्यांना कळले नाही, पण तो किल्ल्याच्या आतूनच येत होता हे नक्की होते. या अनुभवानंतर चौघेही खूप घाबरले आणि त्यांनी आता इथे सुरक्षित नाही हे जाणले. ते धावत किल्ल्याच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागले, पण जसे ते मुख्य दरवाजाजवळ पोहोचले, त्यांना तो दरवाजा आपोआप बंद झालेला दिसला. त्यांनी त्याला ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तो अजिबात हलला नाही. त्यांना आता कळून चुकले होते की ते एका अशा जगात अडकले आहेत जिथे सामान्य नियम लागू होत नाहीत. भीती त्यांच्या नसानसात पसरली होती. त्यांनी मदतीसाठी आवाज देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा आवाज त्या भयान शांततेत विरून गेला. अचानक गौरवची नजर एका जुन्या आणि मोडकळीस आलेल्या मंदिराकडे गेली. त्याला आठवले की किल्ल्याच्या शापाबद्दल वाचलेल्या कथांमध्ये मंदिराचा उल्लेख होता. त्याने आपल्या मित्रांना मंदिराच्या दिशेने चालण्यास सांगितले. मंदिरात पोहोचल्यावर त्यांना थोडी शांतता जाणवली. मंदिराच्या आत एक जुनी मूर्ती होती आणि काही ठिकाणी धुपाचा वास येत होता. गौरवने मूर्तीसमोर हात जोडले आणि अज्ञात शक्तीपासून त्यांच्या रक्षणाची प्रार्थना केली. प्रार्थना संपल्यावर त्यांना किल्ल्याच्या बाहेरून काही मानवी आवाजांची कुजबूज ऐकू आली. ते हळूहळू दरवाजाजवळ गेले आणि पाहिले तर काही गावकरी मशाल घेऊन किल्ल्याच्या दिशेने येत होते. त्यांनी या मुलांना किल्ल्यातून बाहेर न पडल्याने शोधायला सुरुवात केली होती. गावकऱ्यांच्या मदतीने गौरव आणि त्याचे मित्र किल्ल्याच्या बाहेर आले. त्यांनी गावकऱ्यांना रात्री झालेल्या भयानक अनुभवांबद्दल सांगितले. गावकऱ्यांनी त्यांच्या गोष्टीवर विश्वास ठेवला, कारण त्यांनीही अनेकदा भानगडमध्ये अशा गोष्टी अनुभवल्या होत्या. या घटनेनंतर गौरव आणि त्याच्या मित्रांना एक गोष्ट स्पष्टपणे समजली की काही जागा अशा असतात जिथे नकारात्मक ऊर्जा आणि भूतकाळातील दुःख खोलवर रुजलेले असते. भानगड किल्ल्याच्या बाबतीतही तसेच असावे. दुष्ट तांत्रिकाचा शाप आणि किल्ल्यावरील लोकांचे असह्य मृत्यू यामुळे तिथे एक नकारात्मक वातावरण तयार झाले असावे. आजही जे लोक भानगडला भेट देतात ते सांगतात की महालातून स्त्रीच्या हसण्याचा आवाज येतो. रात्री उशिरा आवाज आणि सावल्या आणि थंडगार वारे जाणवतात. काही जण तर म्हणतात की त्यांनी एका काळ्या कपड्यात तांत्रिकाचं भयानक रूप पाहिलंय. भारतीय पुरातत्व विभागानं स्पष्टपणे फलक लावले आहेत. सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी या परिसरात येणं सक्त मनाई आहे, कारण अनेक वेळा तिथं गेलेले लोक परत आलेच नाहीत किंवा त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.